आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होत आहे. या निमित्तानं केंद्र सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक आयोजित केली आहे. अधिवेशन काळात दोन्ही सदनांचं कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व पक्षांनी सहकार्य करावं असं आवाहन या बैठकीत करण्यात येणार आहे. हे अधिवेशन बारा ऑगस्टपर्यंत चालणार असून मंगळवारी तेवीस तारखेला केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात येईल. मागील चोवीस तासांत नागपुरात एकशे चौसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद हवामान खात्यानं केली आहे. दरम्यान काल नागपुरात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नागरिकांचं नुकसान झालं आहे. शासनानं या नागरिकांना झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याची मागणी नागपूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि उत्तर नागपूरचे आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी केली आहे. ज्या मार्गाने आपण जात आहात तो मार्ग आव्हानात्मक आहे, मात्र तेवढाच सन्मान देणाराही आहे. वैद्यकीय क्षेत्रात ज्ञानार्जन करतानाच नवे शिकण्याची प्रबळ इच्छा कायम ठेवा असं आवाहन भारत सरकारचे आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री तथा आयुष मंत्रालयाचे केंद्रीय राज्यमंत्री प्रताप जाधव यांनी सावंगी येथील दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था अभिमत विद्यापीठाच्या काल झालेल्या पंधराव्या दीक्षांत समारोहात विद्यार्थ्यांना केलं. केंद्रीय मंत्रिमंडळात बुलढाणा मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव यांचा समावेश केंद्रीय आयुष मंत्री तसेच केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री म्हणून झाल्यानिमित्त जवाहर वसतिगृह सिव्हिल लाईन इथं काल बुलढाणा जिल्हा नागरिक मंडळाच्या तसेच नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशनच्या वतीनं सत्कार सोहळ्यासह स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी प्रतापराव जाधव यांचा सत्कार केला. व्यक्तिगत जीवनात अध्यात्म आवश्यक असते, त्यामुळे अध्यात्म, विज्ञान आणि आत्मज्ञान यांचा योग्य समन्वय राखल्यास या क्षेत्रात उंची गाठणे शक्य होते, असं प्रतिपादन ज्येष्ठ समीक्षक आणि साहित्यिक डॉक्टर वि स जोग यांनी केलं. पत्रभेट भेट सद्गुरूंशी या आध्यात्मिक मासिकाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त परिसंवादाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. मोठी अर्थव्यवस्था व्हायची असेल तर उत्पादनांची निर्मिती आपल्याकडेच व्हावी लागेल आणि एक्सपोर्ट वाढवावे लागेल. आज वाहन उद्योगात आपण चीन पाठोपाठ तिसऱ्या क्रमांकावर आहोत, त्यामुळे चीनसोबत स्पर्धा करण्याची क्षमता भारतामध्ये नक्कीच आहे, असा विश्वास गिरीश कुबेर यांच्या मेड इन चायना या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यादरम्यान नितीन गडकरी यांनी काल व्यक्त केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.